कधी काळी ही जमीन हिरवीगार होती, सुपीक होती, आईसारखी आपल्याला अन्न पुरवणारी होती. पण आज हिच्या छातीत विष घातलं जातंय. रोज दररोज अतिरासायनिक खतं, कीटकनाशकं, वाढीचे हार्मोन्स हे सर्व आपल्याला अधिक उत्पादन, अधिक नफा देतील असं आपल्याला वाटलं. हे काही प्रमाणात सत्यही ठरलं. पण याच घटकांनी जमिनीची सुपीकता नष्ट करत आहे, अन्न विषारी करत आहे आणि माणसाचं आरोग्य संकटात टाकत आहे. या अतिरासायनिक घटकांच्या वापरामुळे जमिनीतील जीवाणू, सूक्ष्मजीव संपत चालले आहेत, माती मृत होत आहे. आज आपलं अन्न पौष्टिक आहे का, की ते विषारी आहे, याचा विचार करायला हवा. हेच अन्न खाऊन लहान मुलांमध्ये रोग वाढतायत, कॅन्सर, अपचन, हार्मोन्सचे बिघाड, वंध्यत्व, हे सर्व याच शेतीचे परिणाम आहेत. एक शेतकरी आपल्या शेतात अतिप्रमाणात रासायनिक घटकांचा वापर करत आहे आणि नकळत आपल्या कुटुंबाला, गावाला आणि संपूर्ण समाजाला धान्याच्या रूपाने विष देत आहे. मित्रांनो, अजून वेळ गेलेली नाही. जमीन पुन्हा जिवंत होऊ शकते. जैविक शेतीकडे वळा, जी जमिनीला जपते, आरोग्य टिकवते आणि पुढच्या पिढ्यांना सुरक्षित भवितव्य देते. शेतकऱ्यांनो, आता जागे व्हा. जैविक शेती हाच खरा पर्याय आहे. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. जैविक शेती याविषयी संपूर्ण माहितीसाठी आजच संपर्क करा. डॉक्टर प्रकाश मगर, नऊ तीन दोन सहा एक शून्य सात तीन तीन सात.